मी काल नुसतं व्हिडिओ काढून टाकलं की मी गुजरातमध्ये येते, तर लगेच तिकडून पळून गेले. अहो, दुसरं लग्न करायला आहे ना हिंमत लागते आणि ती हिंमत तुमच्यामध्ये नाहीच आहे दुसरं लग्न करायची. आणि ही खोटी खोटी नाटकी जरा करायची बास करा. आणि लेल दुसरं लग्न दुसरं लग्न म्हणताय ना तुम्ही, कर कराच की दुसरं लग्न. नाही तुमच्या लग्नामध्ये येऊन किती गोंधळ घालते ना ती पण बघा. आणि जी बा ही असली नाटकी जी आहे ना ती बास करा. आणि दहा वेळा माझ्या घरच्यांना मध्ये आणत जाऊ नका. आणि जर माझ्या घरच्यांना तुम्हाला मध्ये आणायचं असेल ना तर तुमच्या पण घरच्यांबद्दल मला लय काय काय बोलता येते, पण मी आहे ना बोलत नाही आहे. मी स्वतःवर कंट्रोल ठेवते. मला तुमच्या घरच्यां घरच्यांबद्दल मला काही बोलायचं नाही आहे वाईट, म्हणून मी गप्प बसते. पण ह्याचा अर्थही नाही की माझ्या घरच्यांबद्दल मी काही ऐकून घेईन. आता इथून पुढं मी तुम्ही जर मला माझ्या घरच्यांबद्दल काय बोलले ना तर मी सहन करून घेणार नाही आहे. आणि मा आणि मी इतकं काय बोलू शकते ना की खरंच सांगते, तुम्ही माझ्या नादीच लागू नका. जी काय बोलायचं तुम्ही मला बोला. माझ्या घरच्यांनी मला मोलकरणी करून ठेवू दे नाही तर काही करून ठेवू दे, तुम्हाला काय त्याच्यानं घेणं देणं आहे? तुम्हाला काय करायचं आहे? का काय बोलायला नाही भेटलं म्हणून हिच्या घरच्यांबद्दल बोलायचं? काय बोलायला नाही भेटलं, टॉपिक नसलं दुसरा की बोला बाबा हिच्या घरच्यांना, तेवढंच येतंय का? प्रत्येक वेळा माझ्या घरच्यांना मध्ये आणताय, मी तुमच्या घरच्यांना मध्ये आणते का? आणि जी खरं आहे ते मी बोलले. तुम्ही तुम तुम्हाला जशी माझ्या घरच्यांकडनं अपेक्षा होती की माझ्या घरच्यांनी म- मला समजून तुमच्यापाशी पाठवावं, तशी मला तुमच्या घरच्यांकडनं अपेक्षा न नसावं का? मला पण वाटतं की तुमच्या घरच्यांनी तुम्हाला समजवायला पाहिजे नव्हतं दुसरं लग्न का करतोय बाबा. आणि काय समजवलं बिमजवलं नसणार तुमच्या घरच्यांनी का? तर तुमच्या घरच्यांना फक्त हीच पाहिजे नव्हतं की मी घराबाहेर जावं, आणि ही तुमच्या सगळ्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे. माझ्या घरच्यांना वाईट काही बोलायचं नाही. आणि कसं तुम्ही लग्न करताय ना ती पण बघतच राह राहावा. मी तिथे येऊन लय धिंगाणा करणार आहे, लय गोंधळ घालणार आहे. म्हणजे माझा माझ्या आयुष्याचं वाटोळं करायचं आणि तुम्हाला मी सुखी सुखी लग्न करून देणार आहे होय? अजिबात नाही. माझ्या आरूला माझ्यापर्यंत आणून सोडा बस. आणि सोडचिठ्ठी आहे ना ती लवकरात लवकर करा, कारण की मला आहे ना तुमच्यापासून लय लवकर माझे असं मोकळं व्हायचं आहे. मला या बंधनात अजून राहायचंच नाही आहे. का तर इतकं चार वर्ष मी जी सण केलं ना, मला अजून ही सगळं टॉर्चर मला नाहीच पाहिजे. आणि मी येत पण नसते. आणि लय बोलून दाखवू नका की मी तुझ्यासाठी आता ते पण लग्न मोडतो. माझ्यावर उपकार करू नका, मी परत येणारच नाही. काय लग्न बिग्न मो मोडतो असलं मा भाषा मला बोलूच नका. म्हणजे माझ्यावर उपकार क करताय असं दाखवताय का? आणि तुम्हाला मी तुम्ही काय लय असं विलन आहे ही आहे ती मला ती दाखवायची गरजच नाही. सगळ्यांना कळते की तुम्ही काय आहे. कारण की एक महिना पण झाला नाही आपलं लग्न म्हणजे वेगळं होऊन, लगेच तुम्ही पोरगी बघताय, लगेच लग्न करताय. ह्याच्यावरूनच कळतं ना माणूस काय आहे काय नाही तुमचं. कारण की ऑलरेडी ऑफेर होतं आणि ते ऑफेर होतं म्हणून माझ्यासोबत तुम्ही मारहाण केला, मला घराबाहेर कसं जावं तुम्ही ही प्रयत्न केला. आणि काय झालं शेवटी तुमच्या मनासारखंच झालं ना. आणि इल्जाम कोणावर लावताय? माझ्यावर लावताय. वाईट कोण झाले? मी झाले. आणि तुम्ही लय भारी नाही का, म्हणजे तुम तुमची काय कशातच चुकी नाही, चुकी फक्त माझीच आहे ही दाखवून देताय. अहो तुमचं अफेअर असल्याशिवाय तुम्ही लगेच लग्नाला तयार झाले का? ही कोणाला पण कळतं ना, कोणाला असं बोलून दाखवायची गरज नाही.
आणि ती पोरगी आहे ना, लय म्हणते ना आता गुजरातची मग दाखवते का हे दाखवते, आता तुम्हीच गुजरातमध्ये गेले मग तिकडचीच असणार ती पोरगी. मला तर काय माहिती ना, फक्त एवढं मला माहिती की त्या पोरीमुळे आपल्या दोघांमध्ये भांडणं व्हायची आणि ही खूप वेळा भांडणं झाली. अहो तुम्ही मला मा त्या पोरीसाठी मारत पण होते. आता ही सगळं तुम्ही विसरलेत ना, ज्या पोरीसाठी तुम्ही इतकं सगळं काय केलं ना, ती पोरगी खरं तुम्हाला आयुष्यभर साथ देणार आहे का? काय कोण कोणाला साथ देत नसते आणि कोणाचे कोणाची लेकरं वगैरे कोण सांभाळत नसते आणि सावतर आई तर अजिबात सांभाळत नसते. उगं माझ्या लेकराचा हाल करू नका. आणि तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी लग्न करताय, माझ्या आरूसाठी करत नाही आहे. माझ्या आरूसाठी क के करायचं असलं असतं ना तर मला आणलं असतं परत. आणि खरं तर तसं म्हणायला गेलं ना तर मला तुमच्यापाशी यायची इच्छा पण नाही आहे आणि मी येणार पण नाही, मरण पण आता येणार नाही. कारण की जी काय मी तिथं सहन केलं आहे ना, अजून मला सहन करायचंच नाही, फक्त बस. आता एवढे दिवस झालं ती झालं. आणि आरूला कसं आणायचं आहे कसं नाही आणायचं ती मला कळतं. तुम्ही किती मा माझ्यापासून लांब ठेवा आरूला, पण मी एक ना एक दिवशी आरूला इथं आणूनच हे करणार आहे. का तर आईशिवाय लेकरू की चा नीट राहू शकत नाही हे मला माहिती आहे. आणि तिला कसं आणायचं हे पण मला माहिती आहे. कायद्यानं म्हणा नाही तर कसंही म्हणा, मी आणणार म्हणजे आणणार आरूला इथं. ती तुम्ही करा, दुसरं लग्न करायचं आहे किती काय करायचं ती करा. आणि तुम्हाला किती आरूची काळजी आहे, आरूची काळजी असली असती ना, लय म्हणता ना आरूला आरूच्या काय ती आईची माया पाहिजे प्रेम पाहिजे ना आईची, मग आईला आरूला आईची आईचं प्रेम पाहिजे ना तर ती आईचं प्रेम पाहिजे, मग जसं की माझं प्रेम पाहिजे, सावतर आईचं प्रेम नाही पाहिजे. एवढं कळत नाही का, एवढं डोकं नाही का? का बुद्धी कुठं विकून टाकली काय माहिती, आणि दुसऱ्यांच्याच चुका काढायच्या. मी तर तिथं येत नसते, ही मा मी ठरवून ठेवलेलं आहे की मी आता किती काय झालं तरी मी येणार नाही. आणि तुम्ही किती ती धमक्या देता ना मी दुसरं लग्न करतो आणि बस्ता बांधतो, ही नाटकी आहे ना खरंच बास करा. ही सगळं काय बघून मी येणारच नाही. कारण की मी फक्त एकच व्हिडिओ काढून टाकले की मी तिकडे यायला लागले गुजरातमध्ये, तर लगेच तिकडनं पळून गेले. ह्याच्यावरूनच कळते तुम्ही किती खरं बोलताय आणि किती नाही का म्हणजे बस्ता वगैरे बांधताय. खोटं खोटं बोलायचं आहे ना जरा बास करा. आणि त्या पोरीसोबत जी अफेअर आहे ना त्या पोरीला तर फसवू नका, जसं मला फसवलंय माझ्यासोबत एवढा अत्याचार केले बिचारीसोबत तर करू नका. आता मला नंबर द्या, मी तिला बोलते तुम्ही काय आहे आणि काय नाही. आता तिच्यासोबत पण तुम्ही चांगलं राहणार नाही हे मला चांगलं माहिती आहे. आणि तुम्ही काय आहे ना फक्त मीच तुम्हाला ओळखून सोडलेलं आहे. माझ्या आरूला माझ्याकडे आणून सोडायचं बस, दुसरं काय नाही. मला तुमच्याकडनं कुठल्याच गोष्टीची अपेक्षा नाही आहे आणि मी तिथं येणार पण नाही, कारण की का मी येऊ तिकडं ना. हे इतकं काय मी सहन केलं एवढं चार वर्षात, तुम्हाला असं वाटतं की मी अजून तिकडे यावं आणि मी अजून ती सगळं सगळ्या गोष्टी सहन करावा. अहो मी इकडं राहते सुखासुखी माझ्या आजोबाच्या घरी, तर तुम्ही अजून काय म्हणताय की मी इथं मोलकरणी बनून राहते. म्हणजे आपल्या घरी स्वतःच्या घरी काय मोलकरणी बनून राहत असतात का? आई वडील काय आपल्याला मोलकरणी बनवून ठेवतात का? जसं तुम्ही मला तिथं मोलकरणी बनवून ठेवलं होतं, घरातली कामं कर, ही कर, ती कर.
अहो मी तिथं मी कामं करायचे ना तर आपलं घर म्हणून मी तिकडं पण करायचे. मी असं मी कधी विचार केलाच नव्हता की मी कामाला ठेवलेले बाई आहे, ही आहे, ती आहे. पण मी जी आत्ता बोलते ना का तर तुम्ही मला बोलायला भाग पाडताय. आता मी आत्ता पण ह्या सगळ्या गोष्टी काढल्या नसत्या का तर मी इतकं काय करून माझा काय उपयोग झाला? तुम्ही मला जी जी दोष लावायची ती लावताय, मला नाही का म्हणजे वाईट पाडण्याचा प्रयत्न करताय. मग मी बोलणारच ना, मी तर किती सहन करणार, कारण की मी पण माणूस आहे का, मी जनावर नाही आहे की ब तुम्ही जी काय बोलणार मी सहन करतच राहणार का? मी मुक्की बिक्की आहे का मला परत बोलायला मला देवाने तोंड दिलेलं नाही आहे तुम्हाला असं वाटतंय का? मी जी तिथं तुमच्यापाशी राहत होते ना तर मी चांगलं तिकडं काम करून राहायची का तर मला वाटायचं की हे बाबा आपलं घर आहे, आपलं ही आहे, आपला संसार आहे, ही आपलं म्हणून मी करत होते सगळं. पण त्याचा परिणाम काय झाला माहिती आहे का? तिकडं मला कोणीच आपलं म्हणून समजलं नाही, मला परक्यासारखंच वागवलं गेलं आणि तुम्ही स्वतः मला परक्याला परक्यासारखं वागवलेलं आहे. म्हणून मला आता तिकडे यायची इच्छा पण नाही राहिली, कारण की मी तिथं खूप वाईट दिवस बघितलेत. एवढे वाईट दिवस बघितलेत ना की मला आता परत ती सगळ्या गोष्टी सहन करण्याची माझ्यात ताकदच नाही राहिली. त्यामुळं मी इथं राहते, मी जगते, मला चांगलं जगून द्या. फक्त मला माझ्या लेकरापासून लांब करू नका. मला माझ्या लेकराला माझ्याजवळ आणून द्या, का तर तिला माझी गरज आहे, एवढं तर तुम्हाला कळायला पाहिजे. तिला दुसऱ्या आईची गरज नाही आहे, तिला माझी गरज आहे. म्हणून सांगते माझ्यापाशी तिला आणून सोडा, तिचे हाल करू नका. जसे माझे इतके हाल केलेत ना त्या लेकरा लेकराचे हाल करू नका. तिला काही दुसऱ्या आईची गरज नाही आहे. ती तुमचा स्वार्थ आहे, तुम्हाला दुसरी बायको पाहिजे आणि तुम्हाला तुमच्या घरातली कामं होईना त्याच्यासाठी तुम्हाला दुसरं लग्न करायचं हे मला कळतंय. मग ती तुम्ही काय करायचं ती गोंधळ घाला ना, माझ्या लेकराला माझ्यापाशी आणून सोडा, बस मला एवढंच म्हणायचं आहे तुम्हाला.